सूक्ष्म चेतनेचे अनेक स्तर असतात. आत्मा एकच आहे. प्रत्येक आत्मा एकसारखा नाही. आत्म्याचेही अनेक थर आहेत. संपूर्ण विश्व आत्म्याने, देवाने व्यापलेले आहे, तरीही वेगवेगळ्या प्रमाणात. दगडामध्ये एक जीवन युनिट असते. तुम्हाला माहिती आहे का दगडांना लिंग असतात? तुम्ही याबद्दल ऐकले आहे का? दगड पुरुष आणि स्त्री असे दोन्ही प्रकारचे असतात. प्रत्येक संस्कृतीतील प्राचीन लोकांना हे माहीत होते. दगडामध्ये एक जीवन युनिट असते. पाण्याचे जीवन दोन युनिट्स घटकांनी बनलेले आहे. जेव्हा आग असते तेव्हा जीवनाचे तीन युनिट्स घटक असतात आणि हवेत अग्नीचे चार युनिट्स घटक असतात आणि अवकाशात पाच युनिट्स आहेत. झाडांना सहा युनिट्स अग्नी आहेत. प्राण्यांना सात युनिट्स अग्नी आहेत. मानवाकडे आठ अग्नीचे युनिट्स आहेत. टफसू अलौकिक बुद्धिमत्ता अतिमानवी प्राणी नऊ युनिट्समध्ये फुलतात. जो विलक्षण आहे ते सर्व काही सकारात्मक असेलच असे नाही. कोणीतरी अशा गोष्टी करू शकतात ज्या दोन्ही अर्थाने अमानवी असतात. अधिक नऊ युनिट्स आणि मग मानव ते असं युनिट्सपर्यंत विकसित होऊ शकतो. आता जेव्हा आपण मरतो तेव्हा आपण काही प्रमाणात अधिक शक्तिशाली बनतो. आपले तेच युनिट्स दरम्यान जातो. हे विचित्र आहे पण सत्य, म्हणून पूर्वज टिकून राहिले. ज्या क्षणी हे शरीर गळून पडते, आत्मा मुक्त होतो आणि त्याला अधिक प्रवेश मिळतो. ना युद्ध ना दरवाजा कोणी त्यांना थांबवू शकत नाही. आत्मा मुक्तपणे फिरतो शरीरात. तुमच्याकडे आठ जीवन युनिट्स असतात. तुम्ही काहीशीच संपर्क साधू शकता. जेव्हा तुमच्याकडे नऊ जीवन युनिट्स असतात तेव्हा तुमच्याकडे थोडी अधिक शक्ती असते. पण जर तुम्ही मरण पावला तर तुम्हाला नववे आणि दहावे जीवन युनिट्स गाठता येते. तुम्हाला अधिक प्रवेश मिळतो या ग्रहावर. म्हणूनच मृत व्यक्तीमध्ये तुम्हाला आशीर्वाद देण्याची क्षमता असते, कारण त्यांच्याकडे तिथे अधिक जीवन असते. कारण शरीराच्या मर्यादित बंधनातून मुक्त झालेला आत्मा जाणू शकतो, ओळखू शकतो, आशीर्वाद देऊ शकतो. तुम्ही त्याची उपस्थिती जाणवू शकता. ते तुम्हाला काही जखमा देऊ शकतात, सर्व नाही देऊ शकत. जितक्या प्रमाणात ते शक्तिशाली असतात तितक्याच प्रमाणात ते तुम्हाला काही आशीर्वाद देऊ शकतात. म्हणून चर्चच्या मागे मृतदेह पुरले जातात, जेणेकरून त्या ठिकाणाला अधिक शक्ती मिळावी. म्हणजेच पूर्वजांना एक पायरी अधिक शक्ती प्राप्त होते. मग त्यांना पित्र म्हणतात. आणि मग एक आत्मा असतो जो पितरांपेक्षा एक पायरीवर असतो, त्यांना किन्नर म्हणतात. किन्नर हे असे आत्मे असतात जे मोठ्या सामाजिक कार्यामागे किंवा राजकीय व्यवस्थेमागे असतात आणि अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये सहभागी असतात. आणि मग येतात गंधर्व. गंधर्व आत्मा. प्रत्येक यशस्वी कलाकाराच्या मागे गंधर्व आत्मा असतो.
एक महान संगीतकार हा केवळ एक व्यक्ती नसतो जो त्याच्या माध्यमातून गंधर्व नावाचा एक आत्मा कार्य करतो आणि गंधर्व तुम्हाला मोठी कीर्ती मिळवून देतात आणि ते जनतेला आनंद आणि समाधान देतात, पण ते त्यांना वैयक्तिकरित्या दुःखी करतात. मायकेल जॅक्सन पहा, मला वाटते की त्याने खूप लोकांना आनंद दिला आहे, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्यात तो खूप दुःखी होता. मायकल जॅक्सन हा एक उदाहरण आहे, पण असे अनेक संगीतकार, महान सेलिब्रिटी आणि इतर सर्व आहेत. तुम्ही इतिहास घ्या आणि त्यांच्याकडे पहा. फक्त ते संगीतकार आनंदी असतात ज्यांनी एखादा मार्ग शोधलेला असतो. त्यापैकी काहींना एक मार्ग सापडलेला होता. जर त्यांनी एखादा मार्ग शोधला असेल, त्यांना दिशा मिळाली असेल, तर ते चांगले असतात. त्याशिवाय ते प्रसिद्ध होतील, इतरांना आनंद देतील, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात ते दुःखी राहतील. मग गंधर्व स्तरानंतर यक्षस्तर येतो. हा आत्म्यांचा आणखी एक प्रकार आहे. यक्ष खूप संपत्ती आणतो. अत्यंत श्रीमंत लोक यक्षाच्या आशीर्वादाने धनवान होतात. तेही यक्ष आराम देऊ शकतो, पण प्रकल्पातून मिळणारा आनंद किंवा समाधान देत नाही. स्वतःच्या मुलांबद्दल समाधानी नसतात किंवा त्यांच्या मुलांच्या वागणुकीबद्दल, त्यांच्या मुलांच्या करिअरबद्दल किंवा त्यांच्या संततीशी संबंधित कोणत्या तरी गोष्टीबद्दल त्यांना दुःख होते. त्यांना आनंद माहीत नाही. संततीकडून आनंद मिळत नाही. जर एका पिढीत असे घडले तर पुढच्या पिढीत नक्कीच तसे होणार नाही. तीन पिढ्यांच्या आत ते दुःखी राहतील. पुन्हा जर ते आध्यात्मिक मार्गावर चालू लागले तर हे टळते. तर हे आहेत यक्षदोष. आणि प्रत्येक शहराला एक यक्ष असतो. न्यूयॉर्कला एक यक्ष आहे, लॉस एंजलिसमध्ये एक अक्ष आहे. यक्ष म्हणजे त्या ठिकाणाचा सामूहिक आत्मा आणि असे अनेक यक्ष असतात. आणि यक्षांच्या पलीकडे आणखी एक स्तर आहे. देव म्हणजे यक्ष आणि सिद्ध म्हणजे परिपूर्ण जीव यांच्या दरम्यान असलेले देव. त्यांचे बस प्रकार आहेत आणि आपले शरीर देवांच्या नियंत्रणाखाली असते. देवांना देव आणि देवी असेही म्हणतात. देव, देवी आणि देवता. हा एक परमेश्वर नाही तर अनेक देव आणि देवता आहेत. दैवित्वाचा एक पहलू. आत्मा जो विविधतेवर प्रेम करतो तो स्वतःला विविध रूपांत व्यक्त करतो आणि त्या एका आत्म्याच्या या विविध रूपांना देव असे म्हणतात. आणखी एक उदाहरण म्हणजे एकच पांढरा प्रकाश. प्रकाश फक्त एकच असतो. जेव्हा प्रकाश प्रिझममधून तुटतो तेव्हा अनेक रंग प्रकट होतात.
सात मुख्य रंग, पण त्यानंतर त्या सात रंगांच्या छटा आणि मिश्रणातून असंख्य रंग तयार होतात. त्याचप्रमाणे यक्षांच्या पातळीवरून एक पायरीवर देव आणि देव, देवांचे अनेक प्रकार, आत्म्यांचे विविध प्रकार, त्यांना आपण देवदूत असेही म्हणू शकतो किंवा फक्त कल्याणकारी. आणि आपल्यामध्ये विविध गुण आहेत जे व्यक्त होतात, ते सर्व देवांचा एक भाग आहेत. तुमच्यातील तेज हे तुमच्यातील देव आहे. तुमच्यातील करुणा हा तुमच्यातील देवाचा आशीर्वाद आहे. तुम्ही आनंदी आहात तर तो देवांचा आशीर्वाद आहे किंवा देवांचे गुणधर्म तुमच्यात प्रकट होत आहेत. तर यक्षांचे, मग देव आणि मग सिद्ध. सिग्नल म्हणजे एक परिपूर्ण मानव जो ध्यानात खोल गेला आहे. सिद्ध गुरु म्हणजेच प्रेम. त्यांना देवांपेक्षा एक पायरीवर ठेवले जाते. म्हणूनच कोणतीही पूजा असो, काही घडो, प्रथम गुरूंना सन्मान दिला जातो आणि मग देवांना. गुरुभ्यो नमः येथून सुरू होते. ही परंपरा आहे गुरु आणि देव. यक्ष, गंधर्व, किन्नर, ट्रस, मानव अशा अनेक स्तरांवरील आत्मा आहेत.